नमस्कार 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 मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये काय बघितलं की Wishlink कसं क्रिएट करायचं. आता बऱ्याचशा लोकांचे काही क्वेश्चन होते की दादा Wishlinkची पेमेंट कधी निघणार आहे किंवा Wishlink मधून आपण अजून जास्त इन्कम कशी करू शकतो, कारण की तुम्ही बऱ्याच लोकांना आता Wishlink जे आहे ते कनेक्ट केलं असेल. Wishlink काय आहे, तुम्ही Affiliate Marketing कसं करू शकता, खाली मी प्लेलिस्ट दिलेली आहे, तिथून तुम्ही जाऊन बघू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की Wishlinkचं पेमेंट कधीपर्यंत जमा होईल, तुम्हाला डायरेक्टली ब्रँडकडून प्रोडक्ट कसे येतील, सगळी काही इन्फॉर्मेशन ह्याच व्हिडिओत भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही सर्वात आधी व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, आपल्या प्लेलिस्टमध्ये सगळे व्हिडिओ बघा, सोबत जे बेल आयकॉन येईल त्याला दाबा, तोडा फोडा, तुम्हाला जे करायचं ते करा, पण चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुम्ही सबस्क्राईब कराल तरच पुढचे व्हिडिओ तुमच्याजवळ लवकर येतील. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितलं होतं की आपण Wishlink कसं क्रिएट करायचं. ठीक आहे, तुम्ही क्रिएट वगैरे केलं असेल, तुम्हाला अजूनही काही अडचण आली असेल तुम्हाला इंस्टाग्रामवर कॉन्टॅक्ट करू शकता. माझी इंस्टाग्राम ID मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकणार आहे, तिथून तुम्ही सिम्पल पद्धतीने जा आणि मला मेसेज टाका तुम्हाला जेही प्रॉब्लेम येत असतील. पण जे आधी तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रोसेस करा, त्यानंतर तुम्हाला काही अडचण आली तरच तुम्ही मला इंस्टाग्रामवर कॉन्टॅक्ट करा. तसे तुम्हाला काही अडचण येणार नाही, कारण की मी सगळ्या प्रोसेस तुम्हाला सांगत असतो. आता राहिला प्रश्न, Wishlink असू, लेहला असू, काय HYDP असू, जे कोणतंही ॲफिलेटचं तुम्ही ॲप्लिकेशन वापरत असाल त्याची एक अट असते, तुम्ही मिनिमम 500 रुपयाची अर्निंग केली म्हणजे 500 रुपये कमवले पाहिजे. 500 रुपये कमवण्यासाठी तुम्हाला जवळपास 2,500 ते 3,000 रुपयाचं सेल करावं लागणार आहे, त्यानंतरच तुमचे ते विड्रॉल अमाऊंट निघणार आहे. ते पण तुमचे 45 दिवस किंवा 60 दिवसानंतर निघतात, कारण की प्रत्येक जे ॲप असतं ते त्यांची रिटर्न पॉलिसी वेगळी असते. जर कधी मिशो असेल, फ्लिपकार्ट असेल, ॲमेझॉन असेल, ह्या सगळ्या ॲप जे आहेत त्यांचे वेगवेगळे एक रूल असतात, जे रिटर्न पॉलिसी असते, काहींची 7 दिवस असते, काहींची 14 दिवस, काहींची महिनाभर असते. आणि ती रिटर्न पॉलिसी संपल्यानंतर आता जर कधी मी तुमच्या लिंकून एखादं प्रोडक्ट परचेस केलं, ठीक आहे, ते मला आवडलेलं नाहीये पण मी ते माझ्याजवळ ठेवलेले, आता ते मी जेव्हा ऑर्डर केलं तेव्हाच तुम्हाला त्याची अमाऊंट तुमच्या Wishlinkमध्ये दिसणं चालू होऊन जातं. पण मी ते रिटर्न 30व्या दिवशी केलं तर ती तुमची पेमेंट लगेच नाही भेटणार ना, ती पेमेंट त्याच्यातून मायनस पण होणार आहे. म्हणून मी तुम्हाला एक सजेशन देणार आहे की तुम्ही जेही प्रोडक्टचं रिव्ह्यू करणार आहात, तुमचे व्हिडिओ दाखवणार आहात, ते जेन्युइन दाखवा, जेणेकरून रिटर्न करायचे चान्सेस खूप कमी झाले पाहिजे. जर की तुम्ही एखादा चांगला मोबाईलचं कव्हर दाखवत असाल तर ते चांगली क्वालिटीचं असलं पाहिजे, जेणेकरून एखाद्या माणसाकडे गेलं तर त्याची क्वालिटी आवडलीच पाहिजे आणि त्यांनी ते ठेवूनच घेतलं पाहिजे, रिटर्न केलं नाही पाहिजे. आणि ते कसं असतंय, जर कधी मला आता पाहिजे समजा मोबाईलचा चार्जर, ठीक आहे, माझ्यासमोर मोबाईल कव्हरचे व्हिडिओ आले तर मी कशाला ते बघणार किंवा कशाला परचेस करणार, बरोबर आहे की नाही? त्यामुळे व्हिडिओ प्रॉपर बनवा, प्रोडक्ट बरोबर टॅग करा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त अर्निंग झाली पाहिजे, हाच माझा हेतू आहे. तर पेमेंट जे आहे ती 60 ते 60 दिवसापर्यंत जे असते ते अपडेट होत असते, त्याच्यानंतर फायनल पेमेंट तुम्हाला येतं. त्यांचं एक रिकॉन एक प्रोसेस असते, ज्यामधून ते रिटर्न झालेले ते मायनस करतात, प्लस करतात आणि त्यानंतर तुम्हाला एक अमाऊंट शो होते आणि त्यानंतरच तुम्ही ते विड्रॉ करू शकता. ओके, आता राहिला प्रश्न सोर्सिंगचा. तुमचा जर कधी सांगतोय, आता बरेचसे नवीन क्रिएटर असतात, म्हणजे मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. तुम्ही असं विचार करत असाल की आम्ही घरी बसल्या लेडीज आहोत, आमचे व्हिडिओज कसे व्हायरल होतील काय, तुम्हाला सातत्य ठेवावं लागणार आहे. जर का तुम्ही सातत्य ठेवणार तुमच्या व्हिडिओजमध्ये तर तुमचे खूप सारे व्ह्यूज वाढणार, तुमची सेल होणार, सगळं होणार. आणि ज्यावेळेस तुमची सेल 5 लाख किंवा 10 लाखांच्या जवळपास जाणार तेव्हा ब्रँड स्वतः तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार. म्हणजे ब्रँड म्हणजे कोण, Wishlink असू द्या, लेलावाले असू द्या किंवा HYDP जे कुठलंही प्लॅटफॉर्म असेल ते तुम्हाला पर्सनली कॉन्टॅक्ट करणार आणि तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळं मार्गदर्शन करणार, तुम्हाला प्रोडक्ट पाठवणार, तुमचे रिटर्न सुद्धा क्रिएट करणार आणि तुम्हाला वन बाय वनचा सुद्धा सपोर्ट भेटणार. आणि त्यातून तुम्हाला एक मंथली इन्कम फिक्स पेमेंट पण भेटू शकते. फिक्स पेमेंट पण असते याच्यामध्ये. बरेचसे क्रिएटर्स आहे जे जास्त सेल करतात त्यांना एक फिक्स पेमेंट दिली जाते की तुम्ही महिन्यावारी तुम्ही एवढे एवढे सेल करा, तुम्हाला हे अमाऊंट एक फिक्स दिली जाईल तुमच्या अर्निंगला सोडून. आणि ते सगळे जे अमाऊंट असते ते एकदमच अकाउंटला निघत असते. आता ह्या गोष्टीला आपण एक Affiliate Marketing म्हणून बघतोय, परंतु तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, हे झालं एक वेगळा विषय, पण याच्यामुळे तुमचे जे आहेत ना फेसबुक असू द्या किंवा यूट्यूब असू द्या किंवा इंस्टाग्राम असू द्या, तिकडं तुमचे सबस्क्रायबर फॉलोअर्स वाढणार आहे, त्याचा एक वेगळाच फॅन बेस असणार आहे आणि त्यामुळे तुम्हाला ते प्रमोशन देखील येणार आहे. आता ही जी प्रोसेस आहे ही नवीन युट्यूबरसाठी आहे. जे नवीन युट्यूबर असू द्या, नवीन इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवणारे असू द्या, त्यांच्यासाठी सांगतोय मी. आजकाल कसं झालेलं आहे, कॉम्पिटिशन खूप वाढले, त्यामुळे तुम्हाला तुमच्या कॉन्टेंटमध्ये काहीतरी वेगळं आणावं लागणार आहे. Affiliate Marketing म्हणावं, जर का तुम्ही आता ही प्रोसेस स्टार्ट केली असेल, तुमच्या इंस्टाग्रामला भरपूर व्हिडिओ येत असतील Affiliate Marketingचे की हे आणलं ते आणलं, हे खरेदी केलं ते खरेदी केलं, तुमचं पूर्ण डोकं हँग झालं असेल तर पहिले डोकं शांत ठेवा आणि व्यवस्थित व्हिडिओ बनवा जेणेकरून सेल झाली पाहिजे. कारण की आपल्याला एक गोष्ट लोकांना विकायची आहे तर ती कशी विकणार हे पहिले मान्य डोक्यामध्ये तयार करा, स्क्रिप्ट तयार करा, त्यानंतर तुम्ही व्हॉइसओव्हर व्यवस्थित करा जेणेकरून एंगेजिंग व्हिडिओ झाला पाहिजे. आणि राहिला प्रश्न प्रोडक्टचा, तर सुरुवातीला जे आहे तुम्हाला तुमचे स्वतःचे प्रोडक्ट मागवावं लागणार आहे आणि तुम्हाला ते सोबत रिटर्न पण करावं लागणार आहे. येणाऱ्या दिवसामध्ये मी तुम्हाला काय करणार आहे माहिती का, एक व्हाईट लिस्ट अकाउंट कसं करायचं ते सांगणार आहे. तर व्हाईट लिस्ट अकाउंट कसं असतं ते तुम्हाला आधी सांगतो. व्हाईट लिस्ट असं असतं, आता फ्लिपकार्ट असो, ॲमेझॉन असो, मिशो असो, मी जर कधी आठवडाभर त्यांचे प्रोडक्ट मागवले आणि रिटर्न केले तर ते माझं अकाउंट ब्लॉक करतात, म्हणजे मला रिटर्नचं ऑप्शन जे आहे ते काढून टाकतात माझ्या अकाउंटचं. ओके, पण व्हाईट लिस्ट अकाउंट जे असतं, तुम्ही महिन्याचे 500 प्रोडक्ट जर रिटर्न केलं तरी देखील तुमच्या अकाउंटला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. ते असतं व्हाईट लिस्ट अकाउंट. ओके, आता ते कसं क्रिएट करायचं, फ्लिपकार्टचं असो, ॲमेझॉन असो, मिशो असो, ते कसं क्रिएट करायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करावं लागणार आहे, चॅनलला सबस्क्राईब करावं लागणार आहे आणि व्हिडिओला लाईक करावं लागणार आहे. आता ही प्रोसेस तुम्हाला समजली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपली प्लेलिस्ट चेक करा. आपण 2 प्लेलिस्ट सध्या चालवत आहोत. एक आहे Affiliate Marketing कशी करायची आणि दुसरं आहे यूट्यूबचं ॲडव्हान्स, बेसिक टू ॲडव्हान्स सगळी काही मार्गदर्शन त्यामध्ये देणार आहे. ओके, तुम्ही दोन्ही प्लेलिस्ट बघू शकता. वन बाय वनचे व्हिडिओज येणार आहे, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉन क्लिक करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मी भेटतो तुम्हाला नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना जय महाराष्ट्र.